काका लिंबाच्या काळी एवढं वैशिष्ट्य आहे बघा. जिथं जरा आहे तुम्ही म्हणताय का नाही तुम्ही, ते बरोबर आहे बघा. हा जरा नळ मोठा दाखवतो. हा वरनं हा येणार एक जण आहे ना.
पाणी ह्या साईडनं मोठे.
हां, आता हिरं घ्यायचं म्हटलं तेच कोपरा फिक्स करू द्या का?
हा मोठं कोपरा.
हिरं घ्यायचं म्हटलं तर यो
होय, पण माझं मत आहे काय, विहीर मारू नये.
आता वर आहे का पाणी? हां,
70 फूट विहीर करणार त्या.
हिर.
होय, 70 फुटाला पाणी, 70 फूट विहीर म्हणजे खाली स्टोरेज वॉटर पाहिजे 15 फुटाला.
हां हां हां,
ते करायला 70 फुटाचं पैसे किती गेले माहिती काय? 4-5 बोर होऊन जाते तेवढ्यात.
हो ते पण आहे.
5 का 10, हां 7-8 बोर मारून होते तेवढ्यात. कुणी सांगेल.
अजून एक बरोबर आता कशाला?
आणि वरच्या थराचं पाणी कमी होणार ते आणि डोक्याला ताप का करूनच्या करून उद्या आणि कमी आलं विहिरीला पाणी, आणि जवळपास बोर झाले की विहिरीचं पाणी गेलं, एवढं लक्षात ठेवायचं मात्र.
हां, हो भाई
म्हणजे ते तुम्ही करूच नाही.
हां, हे योग्य आहे अगदी.
बोर एकाला 2 बोर झाले तरी बी चालेल, पण विहिरीचं कमीत कमी तुम्हाला 8 लाखाच्या आत तरी काही विहीर बसत नाही.
बसत नाही बा. गेले जाता का ते 8 लाख, 7-8 लाख रुपये गेले त्या माणसाला.
8 लाखात काम आहे. 8 लाखात किती बोर होत्यात
बरोबर आहे.
कोणी सांगितले ते करायला? आणि खालचं पाणी आम्हाला पाहिजे, खोलीचं ती गायला पाहिजे, ते करू नका.
होय होय. ते लावून.
चला.